राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, चित्रपट, कला, क्रीडा क्षेत्राशी संबंधित असणारे मिरज तालुका काँग्रेसचे नूतन कार्याध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी मिरज तालुका उपाध्यक्ष, आदित्यराज को ऑपरेटिव्ह सोसायटी मिरजचे संचालक, बेडग सर्व सेवा सोसायटीचे माजी चेअरमन, लिंगायत समाज सांगली जिल्ह्याचे उपाध्यक्ष आणि दिग्विजय व्यायाम व सेवाभावी संस्था बेडगचे सदस्य, आमचे मार्गदर्शक सहकारी माननीय श्री कलगोंडादादा पडसलगे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक समस्त माननीय श्री कलगोंडादादा पडसलगे मित्रपरिवार. बेडग गावच्या राजकारणाचा आढावा घ्यायचा झाला तर तो कलगोंडादादा पडसलगे यांच्या नावाशिवाय पूर्ण होऊ शकत नाही. कारण केवळ बेडग गावच्याच नव्हे, तर मिरज तालुका आणि जिल्ह्याच्या राजकारणात कलगोंडादादा पडसलगे यांनी स्वतःचा असा एक वेगळा ठसा उमटवला आहे. एक स्वच्छ चारित्र्याचा, निष्कलंक राजकारणी म्हणून त्यांची सर्वत्र ओळख आहे. राजकारणात प्रामाणिकपणा, निष्ठा कशा असाव्यात, हे त्यांच्याकडून कार्यकर्त्यांनी शिकले पाहिजे. असे हे अष्टपैलू व्यक्तिमत्व असणारे कलगोंडादादा पडसलगे हे सध्या मिरज तालुका काँग्रेसचे कार्याध्यक्ष आहेत. नुकतीच त्यांची या पदावर नियुक्ती झाली आहे. यापूर्वी ते मिरज तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष होते. या पदावर असतानाही त्यांनी चांगले काम केले. मात्र राजकारणात काही वेळा परिस्थितीनुसार निर्णय घ्यावे लागतात. त्यामुळे काँग्रेस पक्षात प्रवेश करून महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री आमदार डॉक्टर विश्वजित कदम, सांगली जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार विशालदादा पाटील यांच्यासह काँग्रेसच्या सर्व नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली प्रामाणिकपणे काँग्रेस पक्ष वाढीसाठी कार्य करण्याचा निर्णय त्यांनी घेतला आहे. केवळ राजकारणच नव्हे, तर सामाजिक, शैक्षणिक, चित्रपट, कला, क्रीडा क्षेत्राशी संबंधित कार्यातही कलगोंडादादा पडसलगे हे नेहमीच अग्रेसर असतात. चित्रपट अभिनेते, निर्माते आणि मिरज मतदारसंघातून विधानसभा निवडणूक लढवलेले विज्ञानदादा माने यांच्याशी त्यांचा विशेष स्नेह आहे. याशिवाय राजकारणातील अनेक मान्यवरांशी त्यांचे जिव्हाळ्याचे संबंध आहेत. यातूनच ते सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक बाळासाहेब होनमुरे यांच्या नेतृत्वाखालील आदित्यराज को-ऑपरेटिव्ह सोसायटी मिरज या संस्थेचे संचालक म्हणून काम पाहत आहेत. तसेच सांगली जिल्हा लिंगायत समाजाचे ते उपाध्यक्षही आहेत. दिग्विजय व्यायाम व सेवाभावी संस्था बेडगचे ते सदस्य आहेत. बेडग सर्व सेवा सोसायटीचे माजी चेअरमन म्हणूनही त्यांनी अत्यंत चांगल्या प्रकारे काम केले आहे. अशा या राजकारणात अष्टपैलू, हसतमुख आणि सर्वांशी सलोख्याचे, जिव्हाळ्याचे संबंध ठेवून निस्वार्थीपणे, निष्कलंकपणे कार्यरत असलेल्या कलगोंडादादा पडसलगे यांचा आज वाढदिवस आहे. यानिमित्त त्यांना दीर्घायुष्यासाठी अनंतकोटी शुभेच्छा त्यांच्या सहकारी व मित्र परिवाराकडून व्यक्त करण्यात येत आहेत.